नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण या ठिकाणी बघतो की अजूनही एक डब्ल्यू डीचा प्रभाव राजस्थान आणि गुजरातच्या काही भागावर आहे आणि जेव्हा डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे पाऊस पडतो तेव्हा त्यात गारपीट होण्याची शक्यता अधिक असते त्याचबरोबर आपण एक दुसरा महत्त्वाचा अंदाज या ठिकाणी बघतो की केरळ आणि अंदमानाच्या दक्षिणेला मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होत आहे आणि हे बाष्प मान्सून लवकर घेऊन येण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे राजस्थान गुजरात मध्य प्रदेश असं जे डब्ल्यू टीचं वातावरण सध्या आहे त्याचा थोडा उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पश्चिम विदर्भात देखील प्रभाव आहे शिवाय ठाणे पालघर कल्याण मुंबई रायगड पुण्याचा पश्चिमी भाग आणि अहिल्यानगरचा पश्चिमी भाग छत्रपती संभाजीनगर जालना या काही भागात देखील परिणाम झाला आहे जवळपास आठ ते दहा जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण या डब्ल्यू डीमुळे तयार झालेलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये मेघगर्जना होत नसली तरी थोडं गडचिरोलीच्या दक्षिणेला आणि अरबी समुद्रामध्ये वातावरण आहे किंवा अगदी तामिळनाडू केरळमध्ये सुद्धा वातावरण आहे भारताच्या इतर संपूर्ण भारताचा विचार करता ठिकठिकाणी थीक मेघगर्जना होते आहे परंतु मुख्य जे एक पावसाचं क्षेत्र आहे ते मुंबईला लगत अरबी समुद्रात आहे म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकता आणि त्यामुळे याचा परिणाम अजूनही कोकण किनारपट्टीला म्हणजेच पालघर ठाणे मुंबई परिसरात होऊ शकतो गेल्या आठवड्यामध्ये जो पाऊस झालेला आहे महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये रायगड मुंबई ठाणे पालघर नाशिक धुळे जळगाव जालना बुलढाणा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यामध्ये या आठवड्याचे सरासरी ओलांडणारा पाऊस झालेला आहे तर त्या खालोखाल पावसाची फक्त हजेरी लागलेली आहे पुणे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर बीड लातूर आणि कोल्हापूरमध्ये बाकीच्या भागात मात्र पावसाची नोंद गेल्या आठवड्यात झालेली नाही आता आपण सिजनल मॅप जर बघितला तर एक मार्चपासून तर सात मेपर्यंत वर्धा चंद्रपूर गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्याने पावसाची म्हणजे मान्सूनपूर्व पावसाची सरासरी ओलांडली आहे त्याचबरोबर धुळे पालघर ठाणे मुंबई आणि रायगड सिंधुदुर्गने देखील या काळातील पावसाची सरासरी ओलांडली आहे नाशिकने देखील या भागातील पावसाची सरासरी आणि यवतमाळनेही सरासरीच्या जवळपास पाऊस झाला आहे इतरत्र मात्र पावसाचं प्रमाण सध्या कमी आहे मात्र ज्या भागात पाऊस साजून झालेला नाही त्याही भागात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लागणार आहे जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर सध्या दक्षिण राजस्थान आणि गुजरात याच्या काही भागामध्ये या ठिकाणी आणि या ठिकाणी दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे परंतु याला भारतीय हवामान खात्याकडून डब्ल्यू डीचा दर्जा देण्यात आलेला आहे त्याच वेळेस आपण असंही बघतो की येणारा वाऱ्यांचा प्रभाव हा अरबी समुद्रातून या दोन्ही सायक्लोनकडे सरकतो असल्यामुळे आणि त्याच वेळेस या ठिकाणी एक ट्रप असल्यामुळे या विभागात पावसाळी वातावरण तयार होतय आपण असं बघतो की काही हवामान प्रणालीमुळे पावसाचं वातावरण ऍक्टिव्ह आहे नऊ तारखेला देखील हे गुजरात राजस्थानच्या दरम्यान थोडं राहणार आहे महाराष्ट्रात विरळ त्याचा प्रभाव राहील दहा तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे दहा तारखेचं एक वैशिष्ट्य म्हणजे गुजरातवरील सायक्लोनिक सर्क्युलेशन हे थोडं अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे एक त्याचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्या सायक्लोनिक सर्क्युलेशनच्या प्रभावाने अरबी समुद्रात देखील पावसान वाढणार आहे त्याच वेळेस आपण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणलाही बदलता वातावरण बघतो आहोत म्हणजे आपण असं जरी म्हटलं तरी चालेल की आधी अगदी अकरा बारा तेरा तारखेच्या दरम्यान सुद्धा मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकतं आणि त्याच वेळेस आपण बघतो की अरबी समुद्रातही बाष्प मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे सरासरीच्या तुलनेत यावर्षी मान्सूनपूर्व पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे मान्सूनचं आगमन देखील लवकर होऊ शकतं तेरा तारखेला महाराष्ट्रामध्ये खूप मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे कारण अरबी समुद्रामध्ये असलेलं वादळी परिस्थिती ही महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता राहणार आहे चौदा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात वादळी परिस्थिती आणि मोठं मान्सूनपूर्व पाऊसचं वातावरण असणार आहे त्याच वेळेस आपण बघतो की तेरा चौदा तारखेला अंदमानात मोठी पावसाळी परिस्थिती आहे त्यामुळे या दरम्यान जर सातत्याने या ठिकाणी अठ्ठेचाळीस तास पाऊस बर पडलेला असणार आहे तर या ठिकाणी मान्सूनची घोषणा होऊ शकते मान्सून सारखा पाऊस आपल्याला तेरा चौदा तारखेपासून महाराष्ट्रात सुरू होणार आहे त्यामुळे यावर्षी पेरणीयोग्य ओलावा देखील काही विभागात तयार होऊ शकतो आपण सोळा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पावसाचं वातावरण बघतो सतरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस तरुण असणार आहे आणि आपण बंगालच्या उपसागरातील वातावरण देखील किनारपट्टी भागाकडे सरकत आहे त्यामुळे एकूणच परिस्थितीचा आपण बघतो की महाराष्ट्राच्या आणि एकूणच दक्षिण भारताच्या हवामानावर मोठा परिणाम होणार अजूनही या मॉडेलनुसार आपण झटपट अंदाज बघणार आहोत गुजरातवर अजूनही डब्ल्यूडीचा प्रभाव आहे आणि हा प्रभाव पुढे दोन तीन दिवस अजूनही राहण्याची शक्यता आहे आणि हे संपूर्णपणे क्षेत्र अरबी सरकून काही कालावधीनंतर म्हणजे बारा तेरा तारखेनंतर महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर हा अंदाज महत्त्वाचा आहे अकरा तारखेपर्यंत आपण बघतो की आपल्या अरबी समुद्रामध्ये पावसाळी क्षेत्र तयार आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठं वातावरण तयार आहे आणि या पार्श्वभूमीवर मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण हे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तेरा तारखेपासूनच तयार होताना नाही दिसते आपण हा अंदाज पुढे घेण्याकरता आय एफ एस मॉडेलचा अंदाज घेणार आहोत आपण बघतो की तेरा तारखेनंतर लवकरच मान्सून पूरक अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज अंदमान बेटांच्या दक्षिणेला तयार होत आहेत प्रत्यक्ष अंदमानात त्याचा प्रभाव प चौदा पंधरा तारखेला पडेल दरम्यान अरबी समुद्रात असलेली सिस्टम महाराष्ट्रावर मोठं पावसाळी क्षेत्र या दरम्यान तयार करणार आहे त्यामुळे जवळपास बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये खूप मोठी पावसाळी परिस्थिती सातत्याने राहणार आहे त्यामुळे पेरणीयोग्य पाऊससुद्धा मे महिन्यातच महाराष्ट्रात काही भागात होऊ शकतो अशी परिस्थिती आहे कारण गुजरातमध्ये झालेल्या दोन दिवसाच्या पावसामध्ये मुसळधार पाऊस काही भागात झालेला आहे कालच्या तुलनेत हवामानात आता खूप बदल झाला आहे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या विभागात मोठी पावसाळी परिस्थिती मध्य महाराष्ट्रापर्यंत तयार होते आहे उत्तर महाराष्ट्र आता केवळ पूर्व विदर्भ सोडता इतर सर्व भागात बहुतांश जिल्ह्यांमध्ये खूप मोठी पावसाळी परिस्थिती एकवीस तारखेपर्यंत तयार होईल असा अंदाज दिसतो आहे मुंबई पालघर नाशिक या जिल्ह्यांमध्ये उद्या देखील आणि आज रात्री देखील पावसाची शक्यता आहे आपण बघतो आज पा आज रात्री आणि उद्या देखील नंदुरबार नाशिक पालघर मुंबई परिसरात पावसाची शक्यता आहे नऊ तारखेला हे हलकं वातावरण साहित्रीच्या पर्वतरांगांवर राहील अकरा तारखेला उत्तर महाराष्ट्रात नाशिकसह पावसाची शक्यता आहे बारा तारखेपासून मध्य महाराष्ट्र कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा या भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे यावर्षीच्या मान्सूनपूर्व पावसाचे गुंधर्म बदलले आहेत दिवसभर ऊन तापणार दुपारनंतर पावसाळी वातावरण तयार होणार आणि रात्री उशिरापर्यंत हा मान्सूनपूर्व पाऊस पडतो असं गुंधर्म आहे मात्र आपण असं बघतो की पहाटेपर्यंत आता पाऊस पडतोय काल मुंबई आणि परिसरात पहाटे आणि सकाळी देखील पाऊस झालेला आहे आपण तेरा तारखेला बघतो महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस होणार आहे आणि तोही जोरदार पाऊस होणार आपण पहाटे चंद्रपूर वाशिम हिंगोली परभणी नांदेड या भागात पाऊस बघतो चौदा तारखेला चौदा तारखेला अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जालना बीड नांदेड परभणी वाशिम हिंगोली लातूर सोलापूर धाराशिव सा, पुणे सातारा सांगली कोल्हापूर भागात अगदी नाशिक पूर्वपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र चौदा तारखेला राहणार आहे लातूर सोलापूरला पंधरा तारखेला सकाळीच पावसाचं वातावरण आहे पंधरा तारखेला पुणे सातारा सांगली कोल्हापूर भागात पाऊस वाढेल सोळाला पहाटे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्ग मध्ये पाऊस असणार आहे अतिशय ताकदवर अशा प्रकारचं पावसाळी वातावरण ते पण सकाळी म्हणजे आपण पहाटे असं म्हणू किंवा मध्यरात्री रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर भागामध्ये तयार होणार आहे म्हणजे सोळा तारखेला रात्री सतरा तारखेला हे वातावरण बीड लातूर धाराशिव सोलापूर अहिल्यानगरच्या काही भागात सरकणार आहे सतरा तारखेला दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड वाशिम हिंगोली नांदेड परभणी लातूर धाराशिव सोलापूर सातारा पुणे सांगली कोल्हापूर या सर्व परिसरात मोठा पावसाचं वातावरण आहे आता आपण फार पुढे नको जायला परंतु एक स्पष्ट होत आहे की महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पाऊस देखील दणक्यात होणार आहे असेही आता संकेत मिळू लागले आहेत अपना आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय